नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ग्रामीण भागातील पारंपरिक लोककला तसेच संस्कृतीचे संवर्धन व्हावे या उद्देशाने अनेक ठिकाणी वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. ग्रामीण भागातील आदिवासी नृत्य परंपरा असो वा संस्कृतीचा ठेवा असलेल्या वेगवेगळ्या उपक्रमांना चालना देण्यासाठी पिंपळनेर येथील श्री खंडोजी महाराज नाम सप्ताहाच्या निमित्ताने वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. ह्या स्पर्धांच्या निमित्ताने भजन, कीर्तन, प्रवचन तसेच विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. यावर्षी आदिवासी नृत्य स्पर्धेमध्ये ग्रामीण भागातील सुमारे 16 संघांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला. साक्री तालुक्यातील वडपाडा येथील पेरणी नृत्याला प्रथम क्रमांकाचे 21,000चे बक्षीस मिळाले. द्वितीय क्रमांक वडपाडा येथीलच पावरी नृत्याला 11,000 रुपयांचे बक्षीस मिळाले, तर तृतीय क्रमांक धडगाव तालुक्यातील कोटबांधणी येथील भोंगरा नृत्याला 7,100 रुपयांचे बक्षीस मिळाले. याशिवाय जिल्हा परिषद शाळा आमोडा येथील आदिवासी पारंपरिक संस्कृतीची जतन करणाऱ्या नृत्याला 5,100 रुपयांचे, तर नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा येथील ठाकर नृत्याला तसेच धडगाव येथील मोगी माता संघाला प्रत्येकी 3,100 रुपयाचे उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आले. सर्व विजेत्यांना रोख रक्कम, सन्मानचिन्ह, मानपत्र, शाल आणि श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन विठ्ठल मंदिर संस्थानचे मठाधिपती योगेश्वर महाराज देशपांडे यांनी श्री खंडोजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून केले.
नृत्यवाल्यांना यायला जागा करून द्या. गवळी अण्णा, कृपया मंचाकडे या. अण्णा, या इकडे. सरांचा सत्कार नितीन लोखंडे करताय.
या स्पर्धेच्या निमित्ताने वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. पिंपळनेर येथील माजी सरपंच योगेश नेरकर, डॉक्टर विनोद कोठावदे, प्रताप पाटील, धुळे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष प्रवीण चौरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, PSI Vijay Chaure यांचा समावेश होता. स्पर्धेचे परीक्षण सेवानिवृत्त प्राचार्य SD Patil, सेवानिवृत्त प्राचार्य PM Sawale आणि डॉक्टर भोपाल देशमुख यांनी केले. बक्षिसांची रक्कम रावसाहेब मोहन गोकुळ सूर्यवंशी, इंजिनियर विकी बंडू कोकणी, सचिव शंकर धामणे, प्रताप मुरलीधर पाटील, नरेंद्र काशीनाथ मराठे आणि दिनेश चंद्रकांत पाटील यांनी संयोजन समितीकडे सुपूर्द केली. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी विशेष प्रशिक्षण घेतले. स्पर्धा पाहण्यासाठी परिसरातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
Hello hello, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे एकदा. खूपच छान, अतिशय सुंदर, खूपच छान, खूपच छान, अतिशय सुंदर दृश्य. आपल्या परंपरेचं जतन, पारंपरिक परंपरेचं जतन या ठिकाणी होताना दिसतंय. खूपच छान, आपल्या कलागुणांना सुंदर असा वाव देताना हा संघ या ठिकाणी दिसतोय. राजू दादा पेंढारकर यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपल्या संस्कृतीचं दर्शन करत आहेत. आपण काम करतो. आमच्या महिला भगिनी ज्या असतात, मुलीचं लग्न होतं, वयात लग्न झालं पाहिजे. त्या मुलीचं दर्शन या ठिकाणी नृत्य माध्यमातून आपल्याला होत आहे.
या संघाच्या सादरीकरणानंतर डाक नृत्याने तयार राहायचं आहे, तिकडे समोर येऊन जा, म्हणजे लगेच काम होतं. आपण कार्यक्रमाच्या उत्तरार्धाकडे जातोय. या ठिकाणी सुंदर असं या ठिकाणी नृत्य प्रकारामध्ये पावली नृत्य, पावलीच्या ठेक्यावर या ठिकाणी आपली कला दाखवत या ठिकाणी.
पारंपरिक वाद्य हे सर्वांना ऐकू मिळावे यासाठी संघाकडे माईक देण्याची व्यवस्था करावी, एक कॉर्डलेस माईक देण्याची व्यवस्था करावी.
जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. खंडोजी महाराज की जय. सुंदर प्रकारे या ठिकाणी.
कला सादरीकरणाचं सुंदर अशी कला निश्चितच या स्पर्धकांना प्रेरणा मिळेल. आपण जोरदार एकदा टाळ्या वाजल्या पाहिजे.
हॅलो.
सन्मान चिन्ह आणि मानपत्र.
ते ट्रॉफी दिली का त्यांना?
आदिवासी संस्कृतीचं या प्रथा परंपरा जपल्या जाव्या, कारण आज आपण चुलीवरचं जेवण मागायला लागलो म्हणजे आपण पुन्हा जुन्या कालखंडाकडे जायला लागलो.